नमस्ते, मी कॉम्रेड हनुमंत कोळी, लाल बावटा आशा वर्कर गटप्रवर्तक युनियन जिल्हा सांगली जिल्हा संघटक. आशा व गटप यांना मी एवढं मी सांगू इच्छितो की आता राज्य सरकारनं आर्थिक बजेटमध्ये आता सांगितलेलं आहे, आम्ही आशांना निराश करणार नाही. त्यानंतर येणाऱ्या कॅबिनेटमध्ये त्यांनी प्रस्ताव घेतो म्हटले आणि अजून घेतलेला नाही. एवढे आता कॅबिनेट झाले, त्यामध्ये वेगळे विषय मोठ्या संख्येने त्यांनी मंजूर करत आहेत, पण आपला आशांचा विषय अजूनही त्यांनी मंजूर केलेला नाही. कालही कॅबिनेटचे बारा अकरा तारखेला मिटिंग झाली, त्यामध्ये विषय झाला नाही. आज बारा तारखेला कॅबिनेट होणार होती, ती झाली नाही. तर उद्या तेरा मार्चला परत एकदा कॅबिनेट आहे आणि शेवटची कॅबिनेट आहे. त्या कॅबिनेटमध्ये आशांचा प्रश्न मार्गी लागेल असं आम्हाला वाटतंय आता. आणि कृती समितीच्या वतीनं पाठपुरावा यासाठी चालू आहे. आज राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादा पवार हे कराड इथं आले असताना मीडियाने त्यांना विचारलं, आशा व गटव्याच्या मानधना वाढीचं जी आरचं कधी कधी काढणार तुम्ही? तर त्या अजित पवारांनी असं सांगितलं की आम्ही लवकरच अशा आशांचा मानधनवाढीचा जी आर आम्ही काढू आणि तेही आचारसंहिता अगोदर, कारण का आचारसंहिता आता कधीही लागू शकणार आहे. त्यामुळं निर्णय झाला तर आता उद्या होईल असं वाटते आहे. त्यामुळे आशांनी कुणी निराश होऊ नका, शंभर टक्के आपला विजय होणार आहे. तर उद्याच्या कॅबिनेटकडे आपण सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. उद्या कॅबिनेट आपला जी आर मानधनवाढीचं जी आर निघेल असं आम्हालाही वाटतंय, अजूनही वाटतंय. त्यामुळं उद्या जी आर निघाला की शंभर टक्के आपला विजयच आहे. आणि तुमच्या त्या एवढा दिवस संप केला, आझादमध्ये आंदोलन केलं, त्या आंदोलनाचं फलित म्हणून आपल्याला मानधनवाढीचा जी आर आपला निघणार आहे. जे काय मानधनवाढ होईल ते आपल्यासाठी मोठे आहे. त्यामुळे निराश पण होऊ नका. उद्याच्या मिटिंगकडे आपण लक्ष देऊया. एवढंच बोलतो, थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.